टाकवडे-अब्दुललाटचा 'महत्वपूर्ण पूल' कधी होणार? राजकीय आश्वासनात पुलाचे काम बासनात. शिरोळ तालुक्यातील टाकवडे आणि अब्दुललाट या गावांना जोडणारा पूल पंचगंगा नदीवर व्हावा यासाठी गेली तीस वर्ष येथील नागरिकांना प्रतीक्षा लागून राहिली आहे. मात्र प्रत्येक निवडणुकीवेळी पूल बांधण्याचं आश्वासन मिळतं, त्यानंतर पूल उभारणीचा विषय बासनात गुंडाळला जात आहे. दोन वर्षापूर्वी कोंडिग्रे जांभळी टाकवडे या मार्गावरून अब्दुललाट गावाला जोडणारा पूल बांधण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध व्हावा यासाठी मागणी करण्यात आली आहे. यासाठी शिरढोण, टाकवडे, अब्दुललाट, जांभळी या गावातील लोकांनी वारंवार आवाज उठवला आहे. मात्र अजूनही या महत्त्वपूर्ण पुलाच्या कामी निधी मंजूर झाला नाही.
या दोन गावांना जोडणारा पूल झाला तर टाकवडे ते अब्दुललाट हे अंतर केवळ दोन किलोमीटर होणार आहे. त्यामुळे शिरढोण टाकवडे या गावाचे दहा किलोमीटर अंतर कमी होणार. शिरढोण गावातील लोकांना कुरुंदवाड, तेरवाड, हेरवाड या मार्गे अब्दुललाट, बोरगाव व सीमा भागात जावं लागतं. हा पूल झाल्यास असा जवळपास अकरा किलोमीटरचा प्रवास वाचणार आहे. तसेच टाकवडे गावातील लोक इचलकरंजी, शिरदवाड या मार्गे अब्दुललाट, बोरगाव, पाच मैल या मार्गे सीमा भागात जावं लागतं. त्यामुळे हा पूल झाल्यास जवळपास दहा किलोमीटर प्रवास वाचणार आहे. त्यामुळे लोकांचा वेळ व पैसा वाचणार आहे. टाकवडे, अब्दुललाट, शिरढोण, जांभळी, नांदणी या गावात बारमाही शेती केली जाते. तसेच विविध पिकांचे प्रयोगही येथील शेतकरी सातत्याने करत असतात. या गावातील शेतीमाल इचलकरंजी, जयसिंगपूर, सांगली, मिरज या ठिकाणी पाठवला जातो. हा पूल झाला तर कर्नाटक व महाराष्ट्रातील शेतीमाल यासह विविध प्रकारचा कच्च्या मालाची अगदी कमी वेळेत व कमी खर्चात देवाणघेवाण करण्यास सोयीचं होईल. त्यामुळे गेली तीस वर्ष येथील पंचगंगा नदीवर पूल होण्यासाठी येथील नागरिक सातत्याने लोकप्रतिनिधी, राज्यकर्त्यांना निवेदन देत आहेत. मात्र अद्यापही येथील पुलासाठी निधी मंजूर झाला नसल्याने नाराजी व्यक्त होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरढोण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.